नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझी ज्ञानगंगा यूट्यूब चॅनलवर. MAHA TETexam दोन हजार पंचवीस पेपर एक व दोन करिता भाग एक एक ते वीस प्रश्न घटक आहे मराठी व्याकरण. अतिसंभाव्य परीक्षेत हमखास विचारले गेलेले शंभर प्रश्न संच. चला तर सुरू करूया. पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणता शब्द नाम आहे? पर्याय ए सुंदर, दोन धावतो, सी घर, डी मोठा. याचा पर्याय उत्तर आहे सी घर. प्रश्न पुढचा, क्रियापद कोणते आहे? पर्याय आहे ए गाणे, बी गातो, सी गायन, डी गाणारा. याचे योग्य उत्तर पर्याय क्रमांक बी गातो. बी गातो हे योग्य उत्तर असेल. प्रश्न तिसरा, खालील शब्दातील विशेषण कोणते आहे? पर्याय ए लाल, बी फळ, सी झाड, डी लिहितो. याचे योग्य पर्याय ए लाल हे उत्तर योग्य आहे. प्रश्न चौथा, सर्वनाम असलेले वाक्य ओळखा. पर्याय ए मी शाळेत जातो, बी राम शाळेत जातो, सी शाळा मोठी आहे, डी अभ्यास करतो किंवा अभ्यास करा. चारचं पर्याय उत्तर आहे ए मी शाळेत जातो. प्रश्न पाचवा, फुलांचा या शब्दाचा प्रकार कोणता? पर्याय ए समास, बी विभक्ती प्रत्यय, सी उपसर्ग, डी धातू. याचं पर्याय उत्तर आहे बी विभक्ती प्रत्यय.
प्रश्न सहावा, सुगंधी हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? पर्याय ए क्रियापद, बी नाम, सी विशेषण, डी सर्वनाम. पर्याय उत्तर आहे सी विशेषण. पुढचा प्रश्न सातवा, अति अधिक सुंदर याचं योग्य उत्तर, योग्य पर्याय निवडायचा आहे. ए अतिसुंदर, बी अतिसुंदर, सी अति सुंदर, डी अतिसुंदर. याचं योग्य उत्तर आहे ए अतिसुंदर. पुढचा प्रश्न आठवा, विद्यार्थ्याने पुस्तक वाचले या वाक्यातील क्रियापद कोणते? पर्याय ए विद्यार्थ्याने, बी पुस्तक, सी वाचले, डी नाही. आपल्याला विचारलेलं आहे क्रियापद. विद्यार्थ्याने पुस्तक वाचले या वाक्यातील क्रियापद आपल्याला ओळखायचं आहे. योग्य पर्याय आहे सी वाचले. प्रश्न नववा, तो खेळतो या वाक्यातील काळ कोणता? पर्याय ए वर्तमान, बी भूत, सी भविष्य, डी सर्व. तो खेळतो म्हणजे तो खेळत आहे आणि म्हणून त्याचं पर्याय ए वर्तमान. प्रश्न दहावा, खेळ या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? पर्याय ए क्रीडा, बी धाव, सी धडा, डी आनंद. याचं योग्य पर्याय आहे ए क्रीडा. पुढचा प्रश्न अकरावा, अन हा कोणता प्रकारचा उपसर्ग आहे? पर्याय ए नकारार्थी, बी वाढवणारा, सी संधी, डी विशेषणार्थी. याचं पर्याय योग्य आहे ए नकारार्थी.
प्रश्न बारावा, आई म्हणाली शाळेत जा, हे कोणते वाक्य आहे? पर्याय ए विध्यर्थ, बी आज्ञार्थक, सी प्रश्नार्थक, डी इच्छार्थक. यातील योग्य पर्याय निवडायचा आहे की आई म्हणाली की शाळेत जा हे वाक्य योग्य पर्याय निवडायचा आहे आपल्याला. तर योग्य पर्याय आहे बी आज्ञार्थक. पुढचा प्रश्न, प्रश्न तेरा, राम लक्ष्मण या शब्दसमूहात कोणता समास आहे? ए पर्याय द्वंद्व, बी तत्पुरुष, सी कर्मधारय, डी बहुव्रीही. याचा पर्याय योग्य आहे ए द्वंद्व. पुढचा प्रश्न, प्रश्न चौदावा, विद्या अधिक आलय या शब्दाची संधी ओळखा. तर आपल्याला संधी ओळखायची आहे विद्या अधिक आलय या शब्दाची. पर्याय आहे ए विद्यानालय, बी विद्यालया, सी विद्यालय, डी विद्यालय. तर याचं योग्य पर्याय उत्तर विद्यालय सी ए आहे. पुढचा प्रश्न पंधरावा, फळे खातो या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार कोणता? पर्याय ए अकर्मक, बी सकर्मक, सी भाववाचक, डी नकारार्थी. तर याचा पर्याय क्रमांक आहे बी सकर्मक. प्रश्न सोळावा, अतिशय हा कोणता हा शब्द कोणता प्रकारचा आहे? पर्याय ए अव्यय, बी सर्वनाम, सी क्रियापद, डी विशेषण. याचं पर्याय उत्तर आहे ए अव्यय.
प्रश्न सतरावा, सकाळी मी धावतो येथे सकाळी हा शब्द कोणता आहे? पर्याय ए क्रियाविशेषण, बी नाम, सी क्रियापद, डी सर्वनाम. याचं योग्य उत्तर आहे ए क्रियाविशेषण. प्रश्न पुढचा अठरावा, शिकणे या शब्दात कोणता प्रत्यय आहे? पर्याय ए ने, बी ला, सी ना, डी ते. याचा योग्य पर्याय आहे ए ने. प्रश्न एकोण एकोणवीस, तो या शब्दाचा वचन काय आहे? पर्याय ए एकवचन, पर्याय बी अनेकवचन, पर्याय सी नपुंसक, पर्याय डी सर्वनाम. याचं योग्य उत्तर आहे पर्याय ए एक वचन. प्रश्न पुढचा वीस, पक्ष्यांचे घरटे सुंदर आहे. येथे येथे पक्ष्यांचे हा शब्द कोणत्या विभक्तीत आहे? ते ओळखायचं आहे विभक्ती. पर्याय ए षष्ठी, पर्याय बी तृतीया, पर्याय सी द्वितीया, पर्याय डी चतुर्थी. याचं योग्य उत्तर आहे पर्याय ए षष्ठी. पुढील प्रश्न एकवीसवा, गावातील या शब्दात तील तील हा कोणता घटक आहे? पर्याय ए विभक्ती प्रत्यय, ब उपसर्ग, सी धातू, डी अव्यय. त्याचं योग्य उत्तर आहे ए विभक्ती प्रत्यय. पुढचा प्रश्न प्रश्न बावीसावा, मोठे घर या शब्दसमूहात कोणता समास आहे? पर्याय ए कर्मधारय, बी द्वंद्व, सी तत्पुरुष, डी बहुविग्रही. याचं योग्य उत्तर आहे पर्याय ए कर्मधारय. पुढचा प्रश्न, प्रश्न तेविसावा. खरे सांगायचे तर तू हुशार आहे हे कोणते वाक्य आहे? पर्याय ए संयुक्त, बी मिश्र, सी साधे, डी गुंतागुंतीचे. याचं योग्य उत्तर आहे बी मिश्र. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करा. चला, पुढचा प्रश्न आहे चोवीसावा. त्याने मला पत्र लिहिले. यात मला हा शब्द कोणत्या विभक्तीत आहे? पर्याय ए चतुर्थी, बी तृतीया, सी पंचमी, डी सप्तमी. याचं योग्य पर्याय आहे ए चतुर्थी. प्रश्न पंचवीसावा. पाणी पिणे आवश्यक आहे या वाक्यातील पिणे कोणत्या प्रकारचे आहे? पर्याय ए क्रियानाम, बी कृदंत, सी धातू, डी उपसर्ग. याचं योग्य उत्तर आहे ए क्रियानाम. मित्रांनो, पुढील व्हिडिओला पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद. पुढील MAHA TET exam भाग दोन बघण्यासाठी सबस्क्राईब करा, शेअर करा. आनंदी राहा, अभ्यास करा, खुश राहा. Okay, bye.